वेताळ. आग्रा रोडपासून दीड फर्लांगावर एक डोंगर उभा होता. तो डोंगर विमानाला टक्कर मारील म्हणून त्याचं टाळकंच फोडून टाकलं होतं नि त्या त्याच्या भुंड्या टकुऱ्यावर प्रचंड लाल दिवा ठेवला होत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या विमानांना धोक्याची सूचना द्यायची कामगिरी त्याच्या त्या तपासलेल्या मस्तकावर लादलेली आहे. त्या डोंगरानं आझादनगर नावाची एक झोपडपट्टी आपल्या कडेवर घेतली आहे. संपूर्ण अंधार असलेली या दोन्ही नगरात माणसं राहत होती. ती कष्ट करीत होती. मिळेल ते काम करून मिळेल ते खात होती. कित्येक जण भीक मागत होते. फकीर, आंधळे, पांगळे, लुळे जगण्याची शिकस्त करीत होते. नव्हे ते जगत होते आणि जगणं कठीण झालं की शेजारी असलेल्या तळ्यात जीव देत होते. दिवस मावळला होता. अंधार अधिकच काळा रंग धारण करीत होता. नगरपालिकेचे दुबळे दिवे कसे तरी लुकलुकत होते. अंधारावर त्यांनी आक्रमण करण्याऐवजी अंधारच त्यांच्यावर आक्रमण करीत होता. डोंगरावरचा तो लाल दिवा लागला होता. तो त्याचा अंगभूत लाल प्रकाश आझादनगरावर पसरला होता नि त्यामुळे ते नगर अधिकच उग्र भासू लागलं होतं. आझादनगर आणि चिराग यांच्यामध्ये माशांचा बाजार भरला होता. कामावरून येणारे कामगार तिथं मावरं घेऊन घराकडे जात होते. मोहन यदू मोरे शेठचा दारूचा धंदा सुरू होता. शेठ आतील खुर्चीवर शांत बसले होते. बेचनवाल्या भूत नंबर तीनची धावपळ झाली होती. कामावरून येणारी माणसं प्रथम तिथं येऊन सेठला रामराम करून दारू ढोशीत होती नि तोंडाचा चंबू करून वाट धरीत होती. तिथं एक एक भूत येत होतं नि गंभीरपणे गप्प बसत होतं. शेवटी येश्या, परमू, पल्ली, मंड्या, तान्या, भिक्या, भास्कर अशी बाकीची भूतही जमली होती. ही भूतं सारखी वागत असली तरी माणसंच होती. ती कधी रडत होती तर कधी हसत होती नि कधीही लढत होती. ते त्यांचं नेहमीचं जीवन होतं. काही लोक येऊन दारू घेत होते. ती रिचून पीत होते नि दारू पोटात गेली की त्यांचा वाचा फुटत होती. त्यावेळी आपण काय बोललो ते त्यांना मुळीच कळत नव्हतं. हळूहळू ती भूतं एक एक पावशेर पिऊन मोकळी झाली होती. बोलत नव्हती. काय करायचं यार, कडकी आलीय. मुन्नानं तक्रारीच्या सुरात सुरुवात केली. तो म्हणाला, हम बर्बाद हो गए. अरे क्या हो गया? जयानं काळजीच्या सुरात विचारलं नि मुन्ना म्हणाला, अरे यार, आमच्या शेतात एक हवाई जहाज पडलं आणि आमचं शेत जळून गेलं. बंडल. जया नाकातोंडाचा मुरटा करून म्हणाला, काय रे, ते हवाई जहाज काय कागदाचं केलं होतं आणि दारू पोटात जाताच तुला शेत कुणी दिलं? सेठजीच्या बाटलीत होतं ते ग्लासातून त्याच्या पोटात गेलंय. येशा मिशीला पीळ भरीत म्हणाला, अरे जया, त्याला आणखी एक पावशेर दे म्हणजे तो आत्ताच्या आत्ता चंद्रावर जाऊन येईल. बेस्ट आयडिया, मुंड्या बोलला. ए मुन्ना, भंकस करू नको. पल्लीनं ब्रेक लावला. तोच दौलत वडा वडार भज्याची पुडी घेऊन लंगडत लंगडत आला आणि एक पावत मारून मटकन खाली.
खाली बसला. तो भज्याची पुडी सोडून एक एक भजी तोंडात कोंबू लागला. दोन चार भजी तोंडात जाताच तो समोर पाहत म्हणाला, अरे दारू लय वंगाळ हाय बस. आजपासनं म्या दारू सोडली. कुठं सोडली रे? भास्करनं विचारलं नि येश्या म्हणाला, त्यानं दारू पोटात सोडली भेंचोद. अशी बाहेर बडबड चालली होती. शेठ आत बसून ऐकत होता. त्यानं विचारलं, काय रे, काय बडबड करताय? काय नाही शेठ, येशा म्हणाला. हा मुन्ना चंद्रावर निघालाय, याला बाटलीच्या रॉकेटमध्ये घाला. आणि ते ऐकून सर्वच जडजड हसले. या मोरे शेठला फरशी शेठ या नावानं लोक ओळखीत होते. तो देहानं मोठा आणि बळकट होता, तसाच तो मनानंही मोठा दिलदार होता. तो शांत होता, त्याबरोबर तापटही होता. गैरवर्तन त्याला बिलकुल खपत नव्हतं. तो भडकला म्हणजे चिरागनगर थरथर जात होतं. त्यांच्या आश्रयानं वीस माणसं जगत होती. शेठ कधीच तक्रार करीत नव्हता. तो एक राजा होता, पण तो भूतांचा राजा होता. आग्यावेताळ होता आणि म्हणून बिलंदर भूतावळ त्याच्या हुकुमात वावरत होती. थोड्या वेळानं बाबू चाकूवाला आला. तो अंगापिंडानं सडपातळ होता, परंतु आत्तापर्यंत पाच वेळा चाकू चालवून तुरुंगात जाऊन त्याने बाबू चाकूवाला हे नाव प्राप्त केले होते. तो तुरुंगात गेला की त्याची बायको पळून जायची. अशा त्याच्या पाच बायका गेल्या होत्या आणि काल तो तुरुंगातून आला होता तेव्हा त्याची सहावी बायको मंकी बेपत्ता झाली होती. त्यामुळे तो पेटला होता. मंकीला घावड्या दादूनं पळवली आहे असं कुणीतरी त्याला सांगितलं होतं, म्हणून तो आज दादूला शोधित होता. त्याच्या खिशात चाकू तयार होता. दीड पावशेर दारू पिऊन मिशा पुशीत येशाला त्यानं विचारलं, येशा, दादू आया था क्या? त्याची लाईन क्लिअर नाही, येशा म्हणाला. बाकी सिग्नल पडला की दादू येणार. अच्छा, एवढंच बोलून बाबू झोकांड्या खात चालू लागला आणि थोड्याच वेळात दादू आला. त्यानेही दीड पावशेर मारले आणि त्याला येशा म्हणाला, अहो दादू वस्ताद, तुम्हाला बाबू चाकूवाला हुडकतोय, लवकर जाऊन त्याची भेट घ्या. जातो असं म्हणून दादू गडबडीनं गेला आणि शेवटची सगळी भूतं हसली. गिराईक येत होती नि जात होती. काही भजी खात बडबडत बसली होती. तोच गणीदादा आला. तो पिऊन तर्र झाला होता. त्यानं विचारलं, बेचैनवर कोण हाय? मी हाय, परमूनं उत्तर दिलं. एक पावशेर आण, गणी म्हणाला. पण पैसा नाही. उधार आण. ते शेटला विचार, परमू बोलला आणि गणी भडकला. म्हणाला, शेट? कोण शेट? अरे तुझ्या शेटसारखे शेट माझ्या खिशात आहेत. आणि गणीचे ते शब्द ऐकून शेटच्या मस्तकाचा भडका झाला. तो बाहेर येत म्हणाला, गणी, आता घरी जा. मी तुला माझ्या धंद्यावर मारणार नाही, पण आज मी तुला तुझ्या घरी येऊन मारणार आहे. जा, तयारी करून तयार राहा. आपली माणसं जमा कर, पळ. मी तयार आहे, तू कधीही ये, गणी म्हणाला आणि तो घर घरी गेला. पुन्हा सर्वत्र शांतता पसरली.
आज कत्तल की रात असं येशा बोलला. तेव्हा शेठ पीत होता. पिऊन होताच त्यानं ढेकर दिला. मग त्याने सर्वांना एक एक बाटली दिली. नंतर उशिरानं शेठ म्हणाला, गणीवर चालून जायचं आहे. सर्व हॉटेलातील सर्व सोडावॉटरची खरेदी करा आणि तयार व्हा. तसा येशा परमू माने यांनी धूम ठोकली नि भास्कर येऊन म्हणाला, गणीनं तयारी केली आहे. त्यानं माणसं जमवली असून तो राड्याला तयार झालाय. आणि ते ऐकून शेठनं आपली फरशी कुऱ्हाड उचलून ठोकली. तिचा दांडा मजबूत केला आणि म्हणाला, आणि मला गणीच्या खिशातून बाहेर निघालंच पाहिजे. शेठची पत्नी लक्ष्मीबाई म्हणाली, कुत्रं चावलं म्हणून आपण कुत्र्याला चावणं बरं नाही. नाही, मी निराळा माणूस आहे. शेठ म्हणाला, मला चावणाऱ्या या कुत्र्याला चावणारच नव्हे, त्याला भाजून खाणार आहे. तू काहीच बोलू नको. आणि त्याच वेळी येशा म्हणाला, शेठ, आठ बॉक्स मिळाली. गणी चाकू घेऊन उभा आहे. अच्छा चलो. मोहन शेठ म्हणाला, आज गणीचा हिशोब चुकता करून परत जायचं. आणि शेठ निघाला. त्याच्या हातात ती सातारी कुऱ्हाड लकलकत होती. तो सातारी माणूस दमदार पावलं टाकीत चालला होता. तो रस्त्यावर येताच आवाज असा एकच हल्लकल्लोळ झाला आणि गणीच्या टोळीनं आवाज असा कालवा केला आणि ती वस्ती थरारली. लोक भयभीत झाले. आज नक्की कुणाचं तरी मर्डर होणार असं लोक कुजबुजू लागले. शेठनं आपल्या लोकांना हुकूम दिला, गणीची दहा बाटली येईल तेव्हा आपली पाच बाटली फेका आणि त्याची बाटली संपली की आपली वीस बाटली जाऊ द्या, चला. आणि मग त्या रस्त्याला रणधुमाळी सुरू झाली. धडाधड सोड्याची बाटली आदळून फुटू लागली. दगड विटांचा वर्षाव सुरू झाला. शिवाय काठ्या आणि शिगा तयार होत्या. त्या रस्त्यावर अर्धा तास हाणामारी झाली आणि अखेर गणीचा प्रतिकार मोडून पडला. त्याची टोळी माघार घेऊन अंधारात दडली आणि गणी आपल्या घरात जाऊन दरवाजा बंद करून पड गप्प पडला. आणि मोहन शेठनं सरळ जाऊन गणीच्या घरावरच हल्ला चढविला. गेल्या गेल्या त्याने एका लाथेने दरवाजा मोडला आणि रस्त्यावरची लढाई गणीच्या घरात शिरली. त्याचवेळी गणीच्या टोळीनं मोहन शेठवर मारा केला. पण मोहन शेठची पल्लेदार दांड्याची कुऱ्हाड आणि त्याच्या मागे असलेली हिंमतवाली पोरं होती. त्यांनी पुन्हा जोरदार मारा केला. तो इतका तुफानी होता की गणीची माणसं जीव घेऊन मिळेल त्या वाटेने पळत सुटली. मग मात्र गणीचं अवसान गळलं. त्यानं शरणागती पत्करली. तो मोहन शेठला म्हणाला, एक गुन्हा हो गया है, मा मुझे माफ करो. मोहन शेठच्या नजरेत अंगार फुलला होता. तो गणीकडे तुच्छतेने पाहत होता. गणीने माफी मागताच तो दिलदार मोहन शेठ परत फिरला. तो काहीच बोलला नाही आणि ज्या दमदार गतीनं आला त्याच दमदार गतीनं तो आपल्या घराकडे चालू लागला. आणि भूतांची पहिली लढाई संपली. परंतु बाबू चाकूवाला आणि घावडा दादू यांची लढाई जवळ येत होती.